नमस्कार, मी Dr rajendra pol, येथे ग्रह तारे बोलतात ज्योतिष कार्यालय निपाणी. आपण आज एक व्हिडिओ तयार करतोय आणि तो व्हिडिओ आपण पितरांचे टाक या विषयावरती करतोय. पितरांचे टाक हे आपण पुजतोय. हजारो वर्ष आपण ह्या टाकांची पूजा करतो आलोय, पितरांची पूजा करतो आलोय. आपण त्रिपिंडी म्हणतो. त्रिपिंडी म्हणजे वडील, आजोबा, पंजोबा, हे याला त्रिपिंडी असं म्हटलं जातं. जर एखाद्या घराण्यामध्ये निर्वंश असेल तर त्यालाही पूजलं जातं. एखाद्या घराण्यामध्ये जर ब्रह्मचर्य असेल तर त्यालाही पूजलं जातं. म्हणजे त्या घराण्यामध्ये त्रिपिंडी म्हणजे वडील, आजोबा, पंजोबा, निर्वंश आणि ब्रह्मचारी याप्रमाणे टाक म्हणजे पितरांच्या टाकांची पूजाही होते. ज्या वेळेला या पितरांच्या टाकांची पूजा होत नाही त्यावेळेला आपल्याला पितरबाधा होते असं आपण म्हणतो. जगातल्या कुठल्याही माणसाला पितरबाधा नाही असं कधी होत नाही. मग तो ख्रिश्चन असू दे, मुस्लिम असू दे, नाही तर हिंदू असू दे, पितरबाधा ही आहेच. आपल्यामध्ये कालसर्पाचे प्रकार केलेले आहेत. कालसर्पाचे प्रकार बारा गुणिले बारा म्हणजे एकशे चव्वेचाळीस गुणिले दोन दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी गुणिले बारा म्हणजे तीन हजार चारशे छप्पन प्रकारचे कालसर्प योग झाले. जगामध्ये जन्माला प्रत्येक सेकंदाला जन्माला येणाऱ्या मुलाला मुलीला हे पितरबाधाही असतेच. पितरबाधेमध्ये आपण प्रणय प्रकार केले, मग हे प्रकार करणे कसं मी केलेले आहेत. याच्यामध्ये पितरबाधा, देव पितरबाधा आणि प्रेतबाधा या पद्धतीनं हे पितरदोष आले, म्हणजे वर्गीकरण केलं. एखाद्या जातकाच्या पत्रिकेमध्ये पितरबाधा आहे, देव पितरबाधा आहे की प्रेतबाधा आहे याच्याविषयी जे आपण वर्गीकरण करतो त्याचा हिशोब आपण ज्योतिषाने लावायचा आहे. आणि याच्याविषयी माझ्या ग्रुप जे यूट्यूब चॅनल माझा आहे Dr rajendra pol हे जे एक यूट्यूब चॅनल आहे याच्यावरती याची माहिती दिलेली आहे. या या चॅनलवरती खूप म्हणजे पितरांविषयी व्हिडिओ आहेत. आता विषय आला तर आपण पितरांचे टाक आहेत हे पूजायचे की नाही, आणि पूजायचे तर कुणी कोठे पूजायचे.
बऱ्याच पद्धतीनं याच्यामध्ये मतभेद निर्माण झाले, पण हे मतभेद निर्माण कधी झाले याचाही विचार करणे आपल्याला करावा लागेल. कारण आपल्याला इतिहासात गेल्याशिवाय त्याचं आपल्याला तरणोपाय नाही. सर्वसाधारण विभक्त कुटुंब पद्धती सुरू झाली आणि विभक्त कुटुंब पद्धती ज्यावेळेला सुरू झाली त्यावेळेला ह्या पितरबाधेविषयी किंवा पितरपूजेविषयी विषय जास्त प्रकर्षानं जाणवू लागला. कारण जोपर्यंत एकत्र कुटुंब पद्धती होती तोपर्यंत पितरांच्या टाकांची पूजा होत होती, पण त्यानंतर मात्र विभक्त कुटुंब पद्धती झाली. विभक्त कुटुंबामध्ये जे काही लोक बाहेर पडले, जे मूळ गा घरी राहिले, तिथंही कालांतरानंतर पितरपूजा होत नाही असं नाही आपल्याला दिसतं. सर्वसाधारण नव्वदच्या दशकामध्ये, एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये एक टाक पूजू नये किंवा पितरपूजा घरामध्ये देवांच्या पित बरोबर करू नये अशी एक मतप्रवण प्रणाली आली. आज देखील यूट्यूबवरती कित्येक ज्योतिषी लोक, कित्येक महाराज लोक घरामध्ये मेलेल्या लोकांचे फोटो पुजायचे की नाही आणि पुजले तर कुठं किंवा लावले तर कुठं लावायचे, कसे लावायचे याच्यावरती ढीगभर यूट्यूबचे व्हिडिओ आहेत. एक लक्षात घ्या, आपलं देवघर आहे, देवघरामध्ये कोण असावं आणि कोण नसावं याचाही आपल्या पूर्वजांनी हिशोब केलेला आहे. आपले कुलदेव, कुलदेवी, अधिक देवता या ठिकाणी अधिक देव नाही हे लक्षात घ्या. अधिक देवता हे प्रामुख्यानं देवघरामध्ये आले. यांचे जे आपण कडे मूर्ती आणतो किंवा कडे ज्याला आपण टाक म्हणतो, पतवे म्हणतो, म्हणजे वेग महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी नावं आहेत. कन्नड भागामध्ये त्याला पिंडी म्हणतात वगैरे सगळे आहे. नावं बदलली, त्या पितरांचे टाकाची साईज बदलली किंवा त्यांची टाईप बदलली म्हणून त्यांची जी संकल्पना आहे, त्यांचा जो कोणी मूळ अर्थ आहे तो बदलत नाही. त्यांची पूजा करणं हे इथं महत्त्वाचे आहे.
ज्या वेळेला आपण यांची पूजा करतो त्यावेळेला ते देवघरामध्ये असणं गरजेचं आलं. वरच्या स्टेपमध्ये देव, खालच्या स्टेपमध्ये पितर. मग वरच्या स्टेपमध्ये नुसते म्हणजे कुलदेवी कुलदेव अधिदेवता एवढंच आहे का, तर नाही आहे. तर वरच्या स्टेपमध्ये गणपती आला, बाळकृष्ण आला, घंटा, शंख यांचीही तिथं स्थापना केली जाते. मग एखादा मनुष्य श्रद्धेनं आणखी कुठल्या तरी स्वामींची वगैरे पूजा करतो. हे असावं नसावं असा भाग इथं नाही आहे. आता मेन प्रश्न कुठला राहतो, जो आपण पूजा करतोय त्या पितरांच्या टाकांची स्थापना कशी करायची आणि ती स्थापना केल्यानंतर ती प्रोसेस कशी असते यालाही खूप महत्त्व आहे. कारण पितरांचे टाक, मी टाक म्हणतोय, तुम्ही काही म्हणा, हे टाक हे कधी पूजले जातात, कसे पूजले जातात, एक प्रोसेस आहे. याच्यामध्ये त्रिपिंडी पूजली जाते. जर का एखाद्या घराण्यामध्ये निर्वंश असेल तर त्या निर्वंशाला पूजलं जात आहे, मग ती जोडी आणि ब्रह्मचारी हा सिंगल येतो. या ठिकाणी एखाद्या घराण्यामध्ये जर अविवाहित जर मुली असतील तर त्यांना पूजलं जात नाही, ही पहिली गोष्ट. मग या टाकांची पूजा कधी केली जाते तर साडेतीन मुहूर्त. साडेतीन मुहूर्तामध्ये गुढीपाडवा, अक्षयतृतीया, दसरा आणि दिवाळी पाडवा या साडेतीन मुहूर्तावरती, म्हणजे चार मुहूर्त झाले, आपण त्याला साडेतीन मुहूर्त म्हणतो. या मुहूर्तावरती पूजली जाते. आणखी कधी पूजली जाते म्हणजे पूजू शकतो आपण, तर एखाद्या मुलाचं घराण्या घरामध्ये लग्न आहे तर त्या लग्नामध्ये मुहूर्तमेढ ते लग्न या काळामध्ये आपण या टाकांची पूजा करू शकतो, म्हणजे स्थापना करू शकतो. त्यानंतर वास्तुशांती आहे तर त्यावेळेलाही आपण यांची स्थापना करू शकतो. पण याची जी स्थापन करण्याच्या पूर्वी हे टाक आणण्याची जी प्रोसेस आहे किंवा पद्धत आहे ही मात्र बदलत नाही, ही लक्षात घ्या, बदलत नाही. ही पद्धत कोणत्या दुकानातनं आणायची नाही आहेत, कुठल्या माणसाच्या घरातनं आणायचे नाही आहेत. कुठल्या एक मारुतीचं मंदिर सोडलं तर इतर कुठल्याही देवळामधनं आणायचे नाहीत. हे जे पितरांचे टाक आहेत, हे पितरांचे टाक स्मशान मारुतीच्या देवळातून आणायचे आहेत. सर्वसाधारण भारतामध्ये मारुतीची मंदिरं सगळ्या ठिकाणी आहेत. मंदिरं आहेत, ही मंदिरं कशा पद्धतीनं तिथं गेली आणि ती गावात का आली हा विषय खूप वेगळा आहे. माझ्या इतर व्हिडिओवरती याच्याबद्दलचंही वर्णन मी केलेलं आहे, ते तुम्ही बघ जरूर बघा. आता मारुतीच्या मंदिरमध्येच का, आणि हा पहिला प्रश्न निर्माण झाला. जर का हा प्रश्न निर्माण झाला असेल तर त्याचं उत्तरही आहे. आता तुम्ही बघता, मुस्लिम लोक दर शुक्रवारी त्यांच्या पूर्वजांच्या कबरीकडे जातात, तिथं त्यांनी नमाज पढतात, त्यांना जे काही करायचं असेल ते तिथं करतात, म्हणजे प्रार्थनाच करतात, जे काही म्हणजे प्रार्थनाच करतात आणि येतात. ख्रिश्चन लोक दर रविवारी जातात, त्यांच्या पूर्वजांच्या कबरीवरती त्यांनी साफसफाई करून तिथं प्रेयर करतात. आपण हिंदू लोक मात्र स्मशानमध्ये म्हणजे दशमीचे कार्यक्रम झाल्यानंतर कधीही स्मशानमध्ये जात नाही, ही त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. मग का जात नाही? तर आपण आपल्या पूर्वजांना आपल्या घरामध्ये रीत अगदी प्रोसेसप्रमाणे म्हणजे अगदी रीतिरिवाजाप्रमाणे शास्त्रानं घालून दिलेल्या प्रमाणे ती आणलेली आहे. आज आमचे शास्त्र जाणणारे ड्रेस कोडमध्ये असलेली जी जी लोक आहेत ह्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी ह्या टाकांचा अभिषेक घरात देखील घालून देतात. ही प्रोसेस पहिल्यांदा चुकीची आहे, कारण तुमच्या कुलदेवीची मूर्ती, कुलदेवाची मूर्ती, अधिक देवाची मूर्ती किंवा पितरांचे टाक यांना अभिषेक ब्राह्मणानं तिथं घातले किंवा तुमच्या पुरोहितानं तिथं घातले म्हणजे तुमच्या घरात आणून घातले म्हणजे त्याच्यामध्ये देवपण आलं असं कधीही होत नाही. ही पहिली गोष्ट आहे.
मग यासाठी प्रत्येक वेळेला प्रोसेस जी आहे ती एकच आहे. तुमची कोणतीही कुलदेवी असू दे, त्या कुलदेवीकडं तुम्ही अभिषेक करून ती मूर्ती जर आणली असेल तर त्याच्यामध्ये देवपण येतं. अभिषेक, आणि तो सुद्धा त्या मूर्तीला अभिषेक चालू असतेवेळी अभिषेक, ही गोष्ट लक्षात ठेवा. नाहीतर त्या म मूर्तीला की नाही मग मंदिरामध्ये गेला आणि तिथला पुजारी देखील की नाही कुठेतरी म तो अभिषेक नाही त्यानं केला तरी देखील तुमच्या मूर्तीमध्ये देवपण येत नाही, हे लक्षात घ्यायचं. म्हणजे मूळ म्हणजे कुलदेव, कुलदेवी, कुल अधिक देवता याच्याबद्दल झालं. तसं पितरांचे टाक आहेत आणि त्याची पूजा करताना देखील एक प्रोसेस आहे आणि ती प्रोसेस मी आता सांगतो तुम्हाला. एक बांबूचं सूप घ्यायचं, त्याच्यावरती क एक ब्लाऊज पीस टाकायचं, त्याच्यावरती सव्वा किलो तांदूळ घालायचे मी त्या ब्लाऊज पीसवरती. आणि तुम्हाला ज्यांचे टाक आणायचे आहेत त्या टाकांवरती प्रथम त्यांची नावं लिहायची. म्हणजे भांड्याच्या दुकानामध्ये जी नावं लिहिली जातात तशी ती नावं लिहायची. आणि ही नावं आपल्याला समजली पाहिजेत, कारण आपण एखाद्या देवाची मूर्ती पूजतो, ती मूर्ती कोणाची आहे हे ओळखणं खूप गरजेचं आहे. जर का आपल्या त्या मूर्तीबद्दल ती कोणाची आहे हे जर कोणी माहीत नसेल किंवा नंतर ते विसरलं गेलं तरी देखील त्याला काही अर्थ राहत नाही. म्हणून ह्या ह्याच्यावरती ती नावं घालणं गरजेचं आहे, कारण त्यातले एक एक टाक विसर्जित होणार आहेत. ही तितकीच महत्त्वाची गोष्ट आहे. नावं घालायची त्या नाकणे मारुतीच्या देवळामध्ये आपण गेलो, तिथं त्या सुपामध्ये तांदूळ घातले, त्या तांदळावरती जे टाक म्हणजे जे टाक आहेत हे टाक ओम खवायचे. टाक घे, अ तू टाक घे रे, मी तुम्हाला टाक दाखवतो. यामध्ये जे टाक आहेत हे मेल आणि फिमेल या पद्धतीनं असतात. हा जो आहे हा मेलचा म्हणजे मोठा टाक आहे, याला मिशा असतात.
आणि हा जो आहे याला स्त्रीचा आहे, हा स्त्रीचा टाक झाला. तर सुपामध्ये या पद्धतीनं हे टाक आपण खोवले. आपण तीन जोड्या किंवा निर्वंश असेल तर निर्वंश आणि त्याची एक बायको म्हणजे चार जोड्या, जर ब्रह्मचारी असेल तर ब्रह्मचारी, अशा पद्धतीनं होईल. आणि जर ते निर्वंश किंवा ब्रह्मचारी नसतील तर नाही, म्हणजे ही तर तिथं नाही समोर तांदळामध्ये खोवायचे, त्यांची पूजा करायची, हळद कुंकू लावून पूजा करायची, अगरबत्ती लावली, कापूर लावला, हळद कुंकू घातला, नारळ फोडला आणि त्यावेळेला त्यांना म्हणजे त्या पितरांना उद्देशून काही गोष्टी बोलायच्या आहेत. कारण कुठल्या देवालाही ऐकायला येत नाही, म्हणजे मनातल्या मनात बोललेलं, आणि पितरांनाही ऐकायला येत नाही. तुम्ही मनात बोलायचं नाही आहे, हे हे बोलायचं आहे ते आपल्या कानाला ऐकायला येईल इतक्या मोठ्यानं बोलायचं आहे. आणि जर तुम्ही ते कमी जास्त म्हणजे मनातल्या मनात बोलला, प्रोसेस हो कंप्लीट होत नाही, म्हणजे मोठ्यानं बोलायचं आहे. मग त्यांना बोलते वेळी प्रार्थना करायची आहे, हात जोडून प्रार्थना करा. माझे वडील, माझी आई, माझे आजोबा, माझी आजी, माझे पंजोबा, माझी पणजी, आजपर्यंत मी तुम्हाला घरामध्ये पूजलो पाहिजे होतो, पण माझ्या अज्ञानामुळं, माझ्या काही अडचणीमुळं, माझ्या मार्गदर्शन चुकल्यामुळं मी तुम्हाला तुमची पूजा कधी करू शकलेलो नाही आहे. आत्ता मी तुम्हाला घेऊन जायसाठी आलेलो आहे, तुम्ही माझ्याबरोबर चला. चला म्हणजे कसं आहे, याच्यामध्ये एकही उद्देश ही खूप महत्त्वाचा आहे. आपण हट्ट करतोय आणि हट्ट हा आपल्या माणसाजवळ करतोय. पितरही आपलेच आहेत, ही तितकीच महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ते पितर ना हट्टानं बोलवून त्यांना एखादी घंटी किंवा वाजंत्री लावून तुम्ही ते घेऊन यायचं आहे. चोपातनं असं धरून तुम्ही घेऊन यायचं आहे. आल्यानंतर दरवाजात आल्यानंतर त्यांना ओवाळायचं आहे, बाहेर पाणी घालायचं आहे, भाकर तुकडा ओवाळून टाकायची आहे आणि त्यांना देवघरामध्ये त्यांची स्थापना करायची आहे. मग हे आपण कधी करू शकतो, तर आपण एक गुढीपाडवा, दोन अक्षयतृतीया, तीन दसरा आणि चार दिवाळी पाडवा.
किंवा लग्न आणि वास्तुशांती. वास्तुशांतीच्या वेळेला देखील गडबड झाली किंवा मला वेळ नाही असं नाही. ज्या वेळेला तुमच्या घरामध्ये तुम्ही नवीन प्रवेश करता त्यावेळेला त्या पहिला प्रवेश हा तुमचा नाही आहे, लक्षात ठेवा. पहिला प्रवेश हा देवांचा आहे. मग त्यावेळेला मात्र त्या सुपामध्ये कोण येईल? हे पितर तर येतीलच येतील, त्याबरोबर तुमची कुलदेवी येईल, कुलदेवी येईल, अधिक देवता येईल, तुमचे गणपती हे ते, म्हणजे तुमचा जुना जो देवघर जे आहे, जुनं देवघर, <clears throat> हे सगळंच्या सगळं पहिला प्रवेश करेल आणि त्यानंतर मग तुम्ही प्रवेश करता. आपण सगळं जे करतोय ते करतोय, पण ते बरोबर आहे की नाही याचा थोडासा तुम्ही क्रॉस चेक करा. कोणतरी सांगतोय म्हणून नाही करू नका. अगदी तुमचा ब्राह्मण पुरोहित, तुमचा स्वामी जंगम कोणीही सांगू दे, या गोष्टीला तो सांगतोय ती प्रोसेस करेक्ट आहे की नाही हे बघा आणि त्या पद्धतीनं ती नाही करा. आपण ज्योतिषशास्त्राप्रमाणे जर बघितलं तर ज्योतिषशास्त्राप्रमाणे त्रिपिंडी म्हणजे काय आहे आणि ते त्रिपिंडीला की नाही पूजणं म्हणजे काय आहे याचा देखील आपल्याला विचार नाही करावा लागेल. थोडक्यात करूया. मनुष्य जन्माला आला, इथं पुरुषाबद्दलचं गणित आहे, स्त्रीबद्दलचं गणित नाही आहे. पुरुष जन्माला आला, तो मोठा झाला, त्याचं लग्न झालं, त्याला संतती झाली, हे सगळं चाललेलं असतंय ते शनीच्या भ्रमणाप्रमाणे चाललेलं असतंय. म्हणजे सर्वसाधारण तीस वर्षामध्ये तो बाप होतो, साठ वर्षानंतर तो आजोबा होतो, नव्वद वर्षाला पंजोबा होतो आणि एकशे वीस वर्षाला खापर पंजोबा होतो आणि तो रिटायर होतो, म्हणजे त्या त्रिपिंडीतनं मुक्त होतो. या ठिकाणी दोन पद्धतीनं मनुष्य आयुष्य जगतोय. ज्या वेळेला तो जिवंत आहे त्यावेळेला तो दृश्य स्वरूपामध्ये तो जगतोय आणि ज्या वेळेला तो मरतोय आणि तो त्रिपिंडीमध्ये अडकतोय त्यावेळेला तो अदृश्य पद्धतीनं जीवन जगतोय. म्हणजे दृश्य आणि अदृश्य हे दोन पद्धती ह्या ठिकाणी आल्या.
टाक पूजण्याची प्रोसेस अत्यंत सोपी आहे, कुठल्याही प्रकारची किचकट नाही आहे. मंदिरातून म्हणजे कुलदेवी, कुलदेव, अधिक देवता ही आणण्याची प्रोसेस देखील खूप सोपी आहे. फक्त अज्ञानापोटी आपण जे काही करायला लागलोय ते मात्र चुकीचं करावं लागलंय. माझ्या घरामध्ये माझे खूप फोटो आहेत, मी जिवंत आहे म्हणून फोटो लावलेत, माझं घर आहे म्हणून मी लावले फोटो, आणि त्याच वेळेला मी मेल्यानंतर ते फोटो सगळे गायब झाले. का? तर कोणीतरी सांगतंय की ते मेलेल्या लोकांचे घरामध्ये फोटो लावायचे नाही, निगेटिव्हता येते. इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट चुकीची आहे, कारण तुमचं कोण काय काम करतंय हे देखील याचा देखील विचार करूया. तुम्हाला संरक्षण देणं हा एक भाग झाला आणि तुमची कामं करणं हा एक भाग झाला. तुम्हाला संरक्षण कोण देत आहे तर तुमची कुलदेवी देते, कुलदेव देतो, अधिक देवता देते. म्हणजे देव जे आहेत ते तुम्हाला प्रोटेक्शन देतात आणि तुमची जी कामं आहेत ती कामं मात्र पितर करतात. पितर हे संतती देतात, म्हणजे तुमचा वंश पुढं वाढवतात. आपण देखील प्रत्येक वेळेला आपण प्रयत्न जो काही प्रयत्न करतोय तो आपला वंश वाढण्यासाठी प्र प्रयत्न करतोय. खूप बोलण्यासारखं येईल, माझे खूप व्हिडिओ आहेत, इतर व्हिडिओमध्ये आपण माहिती घ्या. यामध्ये आज फक्त आपण टाका म्हणजे पितरांचे टाक पूजण्याविषयी बघायला आलोय. त्याच्यामध्ये साहित्य मी पुन्हा एकदा रिपीट करतो. सूप, सव्वा किलो तांदूळ, ब्लाऊज पीस चांगल्या क्वालिटीचं, तांदूळ चांगल्या क्वालिटीचं, की जेणेकरून ते नंतर ते दान द्यायचं आहे, म्हणजे ब्लाऊज पीस आणि तांदूळ हे दान द्यायचं आहे, ते कुणीतरी वापरावं, हे ही गोष्ट लक्षात ठेवायची. जे टाक आहेत आपल्याला जितके टाक पुजायचे आहेत, समजा तुमच्या घरामध्ये इतर टाक असतील तर ज्यांचे नाही आहेत त्यांचे टाक म्हणजे तुमची ती संख्या राहिली. त्यानंतर हळद, कुंकू, अगरबत्ती, कापूर, नारळ, दिवा हे एवढं आपल्याला महत्त्वाचं आलं.
आणण्याची प्रोसेस, कोणत्याही प्रकारचं वाद्य वाजत त्याला आणायचं आहे. एक साधी तुमच्या घरातली देवघरातली घंटी देखील इथं सफिशियंट आहे. त्यामुळं या गोष्टीचा कुठंही बागुलबाव करू नका. कोणाच्या घरातून आणायचे नाहीत, इतर म्हणजे मारुती सोडून इतर कुठल्याही देवळातून आणायचे नाहीत. सोनाराच्या तर देव दुकानातून बिलकुल आणायचे नाहीत. कारण बऱ्याच वेळेला आपण बघतोय की सोनाराच्या दुकानातून हे ने टाक वाजत गाजत आणले जातात. प्रोसेस चुकीची आहे. आमचे पितर जर घरात पुजले नसतील तर ते स्मशानमध्ये आहेत आणि त्या स्मशानमधनं त्यांना घेऊन यावं लागेल. ख्रिश्चन मुस्लिम हे त्यांच्या सम त्यांच्या पूर्वजांना भेटायला स्मशानमध्ये जातात. दहावी दशमीचे कार्यक्रम झाल्यानंतर मात्र हिंदू कुठलाही स्मशानमध्ये जात नाही. आणि का जात नाही तर त्याची विधिवत आपण पूजा देवघरामध्ये केलेली आहे. समजा जर एखाद्या व्यक्तीला असं वाटलं की मी पितर पूजा करणार नाही, तर त्यानं खरोखर स्मशानमध्ये जावं, रोजच्या रोज जावं. त्यानं स्मशानमध्ये की नाही जे काही तिथे कबरी असतील, मग आपल्यामध्ये हिंदूमध्ये कबरी नाही आहेत, आपण दहन करतोय किंवा दफन करतोय. मग दहन दफन केलेली जी जागा आहे ती काय तशीच राहत नाही, म्हणजे तशी नाही, मग त्यातच त्यातच होते. मग ते हुड शोधा आणि स्मशानमध्ये जाऊन कोणी पूजा करा. काहीतरी विचित्रपणे वागू नका. मेलेल्या लोकांचे फोटो पूजणं, त्यांचे फोटो घरामध्ये लावणं, मग ते पूर्वेला तोंड करून लावू द्या लावा, दक्षिणेला करून लावा, पश्चिमेला करून लावा, उत्तरेला करून लावा, त्यांचा आशीर्वाद आहे म्हणून तुमचं सगळं चाललेलं आहे. तुम्ही पूर्वजांनी ठेवलेली प्रॉपर्टीमध्ये घ्यायला तुम्हाला येते. त्यांच्याकडे त्यांनी मेलेल्या दिवशी त्यांच्याकडे टा त्यांना मात्र त्यांचे फोटो कोणी पूजू नये म्हणता, हे कुठंतरी गणित जमत नाही आहे. हे गणित बरोबर करा. धन्यवाद.